जाणाऱ्यांकडे असतील. देवाजवळ, देवाच्या जवळ असणारे 5-6 जण, पताकवाले,
रामकृष्ण हरी. चला.
कळशीवाले, तुळशीवाल्या एवढ्याच आतमध्ये असतील. उलट टाळकऱ्यांना विनंती आहे की जेव्हा देव विसाव्याकडे येतील तेव्हा आपण सगळ्यांनी देवाला घेऊन येण्याकरता भजनामध्ये जायचंय.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. दिंडी क्रमांक 20 घेतला. दीदी, काय नाव आहे तुझं?
हॅलो, कृपया चपला बुट काढून बाहेर काढून या.
सांग.
सद्गुरू श्री निवृत्तीनाथ महाराज की जय.
दीदी, नाव काय तुझं? हा, पूर्ण नाव? कुठून आली तू? हा, सिन्नरवरून. कशासाठी आली इथं? हम्म काय?
पोलीस प्रशासनाला विनंती आहे, पालखी ज्या रस्त्याने येते त्या ठिकाणी वाहनांची गर्दी जास्त झाली आहे. पालखी पुढे येण्याकरता, रथ पुढे येण्याकरता सूचना देऊन रथ लवकर पुढे येईल याची काळजी घ्यावी. टँकरवरची गावकरी मंडळी खाली उतरा, केवळ मीडियावाले थांबतील फक्त.
घेतला.
रांगोळी काढण्याकरता जागा करून द्या साहेब. पाठीमागे जा, पाठीमागे जा. उडीमध्ये ज्यांच्या गळ्यात टाळ आहे त्यांनाच प्रवेश दिला जाईल.
रामकृष्ण हरी. सगळ्यांनी इकडे लक्ष द्यायचंय, सर्वांनी इकडे लक्ष द्या. पालखी प्रथमतः तिकडे दातलीकरांचा जो विसावा आहे तिथे रथाच्या खाली येईल. त्यानंतर गावकरी JCB पर्यंत पालखी घेऊन येतील.
सद्गुरू श्री निवृत्तीनाथ महाराज की जय. माऊली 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 माऊली.